मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शन धारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आणलेली आहे. सविस्तर बातमी काय आहे समजून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या पेन्शन धारकांसाठी एक चांगली बातमी आहे. ही आनंदाची बातमी कर्मचारी पेन्शन योजनेच्या त्यांच्या खात्यात येणाऱ्या पेन्शनबाबत आहे. पेन्शनधारकांना महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी पेन्शन मिळावी असे परिपत्रक ई पी एफ ओने जारी केले आहे. म्हणजे आता E P S employees pension स्कीमची सुविधा घेणाऱ्या पेन्शनर्ससाठी महिन्याचे एक दोन दिवस वाट पाहावी लागणार नाही. आता कर्मचारी पेन्शन योजनेत पेन्शन देखील पगाराप्रमाणेच मिळणार आहे आणि प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या तारखेला पेन्शनधारकांच्या खात्यात जमा केली जाईल. आतापर्यंत कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या नियमानुसार महिन्याच्या पहिल्या कामकाजाच्या दिवशी पेन्शनची रक्कम खात्यात जमा होत होती, मात्र आता त्यामध्ये बदल करण्यात आला आहे. पेन्शन वेळेवर जमा करण्याच्या सूचना. मित्रांनो, मीडिया रिपोर्ट्सनुसार कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने जारी केलेल्या परिपत्रकात असे म्हटले आहे की पेन्शन विभागाकडून पुनरावलोकन केले गेले आहे आणि आर बी आयच्या निर्देशानुसार असे ठरविण्यात आले आहे की सर्व क्षेत्रीय अधिकारी मासिक बी आर एस करू शकतात, पेन्शन विभागाकडे पाठवावे. कर्मचारी पेन्शन योजनेच्या लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. आता पेन्शनसाठी वाट पाहण्याची गरज नाही. सर्व पेन्शनधारकांच्या पेन्शनबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. निवृत्तीवेतनधारकांकडून निवृत्तीवेतनासाठी दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागत असल्याच्या तक्रारी सातत्याने येत होत्या. यासाठी कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने परिपत्रक जारी करून माहिती दिली आहे. लाखो पेन्शनधारकांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने सांगितले की आता तुम्हाला तुमच्या पेन्शनसाठी जास्त वेळ थांबावे लागणार नाही. पेन्शनची रक्कम महिन्याच्या शेवटच्या तारखेला प्रत्येकाच्या खात्यात जमा केले जाईल असे सांगण्यात आले आहे की कर्मचारी पेन्शन योजनेची पेन्शन रक्कम महिन्याच्या शेवटच्या कामकाजाच्या दिवशी हस्तांतरित केली जाईल. अनेक वेळा पेन्शनधारकांना रजा किंवा इतर कारणामुळे बराच वेळ प्रतीक्षा करावी लागत होती. यासोबतच कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने ही रक्कम पेन्शनधारकांच्या खात्यात जमा होण्याच्या दोन दिवसाआधी बँकांना द्यावी, जेणेकरून सर्व काही सुरळीतपणे पार पडतील अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.